हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि सण असू काही असू, आपली ड्युटी रानात म्हणजे रानात, आहे का नाही? सूर्य चमकतोय, स्पष्ट दिसाना. तर आज मी आलेले आहे शेळ्यामागं, म्हणजे का रोजच येते, शेळ्या सोडलेल्या आहेत. आणि कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच, पोळ्याच्या दिवशीच कांदे भरावा लागले आणि नंतर शेळ्या सोडल्या होत्या मी. तर रानात असल्यावर, वस्तीवर असल्यावर कोणताही सण असला तरी रानातच साजरा होतो. तसंच झालं आहे माझं. बैल सजून चाललेत वाटानी आणि मी शेळ्या घेऊन आलेली इकडं. तर आता तुम्हाला दाखवते, कारण इथं काही जवळ नाही आहे म्हणून पोळा नाही का बघायला जायचं. गावात असल्यावर जायचो, माहेरी होतो त्यावेळेस मारुतीच्या मंदिरापुढं नाही का सगळे बैल गोळा व्हायचे आणि नंतर मग एक पाटलाचा बैल निघणार, नंतर त्याच्या पाठीमागं सगळे बैल निघणार. खूप मज्जा यायची त्यावेळेस बघायला, कारण सगळे राहायचो मैत्रिणी त्यासोबत, तर भारी वाटायचं बघायला जायला. तर लग्न झाल्यापासून कसलं काय सगळं विसरायचं. तर इथं आपले रानातलेच बैल चाललेले बघायचे, इथूनच सजून चाललेले बैल बघायचे आणि तोच आपला पोळा समजायचा, आहे की नाही? कारण आता कसं असतं, मुलींच्या जातीचं एकदा सासरी गेलं म्हणजे माहेरच्या फक्त आठवणीच राहत्यात. सासरी सगळी नवीन पद्धत, नवीन हे, आणि माणसात पण थोडा थोडा बदल होत चालतो. कारण पहिलं वेगळंच असायचं, लहान असायचो तर आणि एवढी कोणाचा अशी धाक नसायचा, काळजी नसायची का कोणी आपल्याला खवळण, कोणी बोलन. आईचा धाक असायचा, पण असं काही नाही. आईला सांगितलं का इकडं चालले तर आई लगेच परवानगी द्यायची, तर जायचो. तसं आता इथं परवानगी भेटणं पण मुश्किल असतं आणि कदाचित भेटलीच कोणाला परवानगी तर जायला मूड नसतो. कारण दिवसेंदिवस माणूस सगळ्याच गोष्टी नाही का, आता काय काय म्हणतात ना, काल बाह्य होत चालल्यात तसं. तर मागच्या पोळ्याच्या सणाच्या टायमाला पाऊस होता सणाच्या दिवशी, आणि त्यावेळेस पण मी अशी शेळ्या घेऊन चालली होते. तो पण ब्लॉग टाकलेला आहे, त्याच्यात पण भारी एन्जॉय केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी नसन बघितला तो पण जाऊन बघा. तर आता येऊ राहिलेत बैल तिकून आणि मी चालले रस्त्याच्या कडेला थोड्या शेळ्या घेऊन. तर बघू.
कसे सजवलेत बैल शेतकऱ्यांनी. आमच्या इथं होते बैल तोपर्यंत आम्हाला पण हे करावं लागायचं. बैलाचं दुपारून सजावट ते आणायचे मालक बाजारातून गोंडे बिंडे आणि सजावट करायचे. पण आता आहे ना, आणि मग 5 वाजेपर्यंत पोळ्याचा स्वयंपाक करायचा, कारण बैल असले की मग पोळ्याचा स्वयंपाक करावाच लागायचा, कारण बैलाला आज पुरणपोळीच्याच निवद असतो. तर आता बैल नाही त्याच्यामुळं मग आता नाही करीत मी शक्यतो कधी कधी, कारण आता आज 8 दिवसाचं एखाद्या वेळेस महालक्ष्मीचं जेवण राहीन, मग असं आठवड्यालाच पुरण नाही घालूशी वाटत. घरात खाणारे दोन माणसं आणि सारखं सारखं तेच मग नाही खाऊशी वाटत, तर नाही घालीत पुरण ह्या आजच्या दिवशी. मी मागच्या वर्षी नव्हतं घातलं, आज पण नाही घातलं. आणि तर पण आमचे बैल आहे ना, वय झालं होतं, म्हातारे झाले होते, तर दोघं एक एक करून मेले. आता नाही येत आमच्याकडं बैल परत, काय आम्ही घेतले नाही, कारण त्यावेळेस आमची एकत्रित शेती होती, भरपूर शेती होती, तर घरी बैल लागायचे. आता एवढं पण आता वेगळे वेगळे झाल्यामुळं ज्याचे त्याचे मग थोडी थोडी शेती. आणि आता काय होतं, ट्रॅक्टरनी पूर्ण कोणची मेहनत ट्रॅक्टरनी माणूस पटकन करून घ्यायला बघतं, कारण आता मग स्वतः माणूस काम नाही करीत, पण दुसऱ्या संघाने काम करून घेतलं तरी कामं माणसामागं भरपूर असते दुसरेच. त्याच्यामुळं आता बैलाचं थोडं कानामागंच टाकलं आहे, नाहीतर मालकाला मस्त आवड आहे बैलाची, पण नाही घेतले बैल परत. ते म्हणत होते घेऊ, पण म्हटलं नको, आता त्याच्यापेक्षा दोन गाया पाळायला परवडतात असं माणूस विचार करतं. कारण बैलाची शेती थोडी शेती असल्यावर तेवढ्या शेतीपुरतेच बैल पाळायला परवडत नाही, त्याच्यामुळं नाही घेतलं. तर मी तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते आमच्या इथले बैल, तर बघा पुढं. हा हा हौदू <laughs> हौदू, त्या बैलाच्या मालकाची बी घ्यावं लागेल ना. दोन्ही दोन्ही. तुमच्या नादात माझ्या शेळ्या गेल्या पण.
गेले बैल मिरायला. आता मिरून येताना मागं येताना बघा तुम्ही त्यांची गंमत. एवढे उधळत चालतेत ना ते सापडत नाही. एखादा तर कुंकडं पळतो. त्याच्या मागच्या वेळेस गणेश त्यांची लय फजिती झाली, लय पळाले होते बैल. आता काय माहिती ह्यावेळेस काय माहिती ते पळतेत का नाही, पण तुम्हाला येतानाचं दाखवीन. कसे मोकळे सोडून दिले असते येताना तर इतके पळतात ना, उधळतच येते. तर गेलेत बैल सगळे, कारण अगोदरचे दोन बैल गेले त्यावेळेस मला शूटिंग चालू करायलाच कळालं नाही, मी केलीच नाही. नंतर बघितलं चालू नाही झाली. मोबाईल त्या नादात त्याने ते बोलत पण होते माझ्यासोबत, त्याच्यामुळं ते गप्पाच्या नादात विसरून गेले. नंतर घेतली थोडीशी, पण आता मागं येताना पण दाखवते तुम्हाला. तर तसं तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू राहा. असा पोळा असतो आमच्या इथला शेतकऱ्यांचा, कारण आमचे बैल गेल्यापासून आमच्या इथं थोडं सुनं सुनं झालं नाही तर आमच्या इथं पण ह्या टायमाला लगेच बैलाची सजावट ते बाहेर बाज बीज ठेवून ते चालायचं, गहू बिहू टाकायचं. पण आता तसं काही करीत नाही आम्ही. फिरय फिरय अरे एक तिकडं पळालाय वाटतंय. तिकडून येताना अशीच करते ते, एक इकडं एक तिकडं पळते, वावरा वावराने पळवते, एक तर पोरं पळते त्याच्या मागे. येताना लय मजा येते बैलांची. कोणाचा पळालाय काय माहिती. कोणाचा पळाला एक? नानाचा पळाला काय ना मग? बागादार मोकळेच चालले बैल.
बागायतदार मोकळे चालले, बैल दिले पुढं काढून. तर गेले बैल घरी, झाला पोळा. मी अजून इथंच उभा आहे. अजून आले दोन मागून. ते पळालेला आलाय वाटतंय. कोणाचा होता कोण पळालेला बघू. हे काय इकून आले? एक कोणाचा पळाला गड्या? अवधू, एक कोणाचा पळाला?